दोन्ही बाजूला प्रतिज्ञापत्र देणारे राष्ट्रवादीचे 5 आमदार आणि एक खासदाराचं नाव उघड झालंय. कोण आहे ते पाहूया सविस्तर. 6 महिन्याहून अधिक काळ चाललेल्या 10हून अधिक सुनावणीनंतर निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेसमधील वाद मिटवला आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाच्या बाजूने निकाल दिला आहे. निवडणूक आयोगाने बहुमताचा मुद्दा महत्त्वाचा मानला. यावेळी 5 आमदारांनी दोन्ही बाजूने प्रतिज्ञापत्र दिल्याने निवडणूक आयोगाने सांगितलं होतं. दोन्ही बाजूला प्रतिज्ञापत्र देणाऱ्या राष्ट्रवादीच्या 5 आमदारांचे आणि एका खासदाराचं नाव समोर आलं आहे. आमदार चेतन तुपे, किरण लहामटे, राजेंद्र शिंगणे, मानसिंग नाईक आणि अशोक पवार यांनी अजित पवार आणि शरद पवार गटाला प्रतिज्ञापत्र दिलं होतं. आमदार अशोक पवार आणि खासदार अमोल कोल्हे यांनी सुरुवातीला अजित पवार गटाला प्रतिज्ञापत्र दिलं, त्यानंतर पुन्हा शरद पवार गटाला काउंटर प्रतिज्ञापत्र दिलं. आमच्याकडून दिशाभूल करून अजित पवार गटाने प्रतिज्ञापत्र घेतल्याचा आरोप अशोक पवार आणि अमोल कोल्हे यांनी केला होता. प्रतिज्ञापत्र शरद पवार यांच्या आदेशाने घेतले जात असल्याची सुरुवातीला माहिती सांगण्यात आली, मात्र प्रत्यक्षात आमची दिशाभूल करण्यात आलं असं त्यांनी यावेळी म्हटलंय.